नमस्कार, मी दीक्षा रंधवे. आपण पाहत आहात के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. करकिले सर, वायगावकर सर आणि कडपूर मॅडम यांच्या सेवापूर्ती निमित्त लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते सत्कार समारोह. लातूर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा हरंगुळ बुद्रुकचे मुख्याध्यापक श्री करकिले रमाकांत विश्वनाथ सर आणि श्री वायगावकर जगदीश सारधरकर सर मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागझरी तसेच श्रीमती कडपूर कडपूरकर अरुणा सतीश मॅडम सहशिक्षिका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागझरी यांच्या सेवापूर्ती निमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा हरंगुळ बुद्रुक येथील सभागृहात शनिवारी दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकाधिकार प्रमुख तथा हरगुळचे माजी सरपंच व्यंकटराव पनाळे साहेब यांच्या हस्ते सत्कार करून निरोप देण्यात आला. सेवापूर्ती निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरगुळचे माजी सरपंच तथा लोक लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे हे होते. तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लातूर पंचायत समितीचे माजी अध्यक्ष शिक्षण शिक्षण विस्तार अधिकारी अशोकराव माणिकराव पाटील, विद्यमान केंद्र प्रमुख श्रीमती आचार्य नंदा मॅडम व भुईसमुद्र जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माजी मुख्याध्यापक लोखंडे गोरखनाथ मनोहर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोयराचे मुख्याध्यापक शेख फरीद दोलासाहेब हे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटराव पनाळे यांनी प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सभा समारंभाच्या अध्यक्ष व्यंकटरावजी पनाळे यांनी प्रमुख पाहुणे यांच्या शाल पुष्पहार देऊन केंद्राच्या वतीने सत्कार सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांची यशो यशोचित भाषणे यांनी तर त्यांची सेवापूर्ती आहे त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यंकटराव पनाळे यांनी सांगितले की शिक्षक आणि पालक यांच्यातील संवाद वाढला पाहिजे, तरच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची गळती थांबू शकेल. ग्राम स्तरातील लोकप्रतिनिधीचे जिल्हा परिषदेच्या शाळाविषयी आत्मीयता वाढले आवश्यक असल्याचे सांगितले. तसेच सेवापूर्ती होत असलेल्या शिक्षकांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य मिळो अशा शुभकामना दिल्या. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालक श्री शिंदे भास्कर सहशिक्षक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेल्वे स्टेशन हरगुळ यांनी केली. तर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या प्र प्रभारी मुख्याध्यापिका श्री चव्हाण माधुरी मधुकर मॅडम यांनी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Shrimati Gade G D, Shrimati Giri S D, Kumari Giri Namrata Suresh परिचय यांचे विशेष परिश्रम घेतले. या सेवापूर्ती निमित्त आयोजित केलेल्या सक सत्काराच्या या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अंतर्गत असलेल्या केंद्रातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. K G News India Marathi, Harangul.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.